नमस्कार मंडळी, मी मुग्धा गोडबोले वाचनव्रताच्या पुढच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी वाचणार आहे डॉक्टर श्रीराम लागू यांचं आत्मचरित्र लमाण यातला काही भाग. पॉप्युलर प्रकाशनने प्रसिद्ध केलेलं हे पुस्तक. नटसम्राट गणपतराव बेलवलकरांसारखी अनेक पात्र रंगभूमीवर चिरंजीव करणारे, अनेक नाटककारांना प्रयोजन देणारे, विचार स्वातंत्र्याची चळवळ, अंधश्रद्धा निर्मूलन यासारख्या सार्वजनिक महत्त्वाच्या कामात आघाडीवर राहणारे आणि सामाजिक कृतज्ञता निधीला नेतृत्व देणारे डॉक्टर श्रीराम लागू आपल्या नाटकी जीवनाला खणखणीत शब्दरूप देत आहेत. मी वाचनव्रतामध्ये याआधी आम्हाला भेटलेले डॉक्टर लागू या त्यांच्या 75च्या निमित्ताने जे पुस्तक काढलं होतं त्यातला दीपाताईंचा, दीपा श्रीराम यांचा लेख वाचला होता. मनोगतात डॉक्टर लागू असं म्हणतात, आत्मचरित्र लिहिण्या इतका मी मोठा नाही. मला असं वाटतं की मोठ्या माणसांना तो विनय असतोच म्हणून ते असं म्हणत असावेत. आत्मचरित्र लिहिण्या इतका मी मोठा नाही. माझ्या एकूण नाट्यप्रवासाचा हा धावता आढावा आहे. बहुतेक सारे आठवणींवर विसंबून लिहिले आहे. मी कुणी साहित्यिक नाही याची पुरी जाण मला आहे, पण अनेक मित्रांचे म्हणणे असे पडले की रंगभूमीवर माझ्या वाट्याला एक खूप वेगळे आयुष्य आले आहे, त्याचा हिशेब लोकांसमोर येणे आवश्यक आहे. केवळ त्या आग्रहाला बळी पडून हे लिखाण झालेले आहे, त्यामुळे त्यात अभिनिवेश कसलाच नाही. वाचकांना ते आवडले तर मला आनंदच वाटेल. अर्थात त्याचे श्रेय माझ्याकडून हे सगळे आग्रहाने लिहून घेणाऱ्या माझ्या अनेक सन्मित्रांनाच असेल. आणि आवडले नाही तर त्याची जबाबदारीही मग त्या सन्मित्रांचीच असेल. त्यांची नावे इतकी आहेत की ती सांगून मी त्या माझ्या सन्मित्रांना अडचणीत टाकण्याचा कृतघ्नपणा मात्र करणार नाही. मराठीतल्या अनेक दिग्गज साहित्यिकांचे साहित्य प्रकाशित करणाऱ्या पॉप्युलर प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित करावे याचे विद्वानांना आश्चर्य वाटेल, पण अनेक वर्षांच्या गाढ स्नेहापोटीच रामदासने हे धाडस केले आहे याची ग्वाही मी देतो आणि त्याला जबाबदारीतून मोकळा करतो, असं डॉक्टर लागूंनी म्हटलं आहे. सलग पुस्तक असल्यामुळे कुठपासून वाचावं हा खरं तर किंवा कुठला भाग वाचावा असं सगळ्याच बाबतीत थोडंसं अडचणीत टाकणारं असू शकतं. मी थोडीशी नाट्यक्षेत्राशी संबंधित असल्यामुळे मी अनेकदा हे पुस्तक वाचलेलं आहे. मग मला असं वाटतं की ह्यातला काही भाग मी वाचते, मधलाच कुठला तरी.
एक दिवस प्रयोग संपल्यानंतर दोन गृहस्थ मला भेटायला म्हणून थांबले होते. एक होते रवींद्र नावाचे तरुण, हे सिने दिग्दर्शक व्ही. शांताराम यांचे पुतणे आणि त्यांचे सहाय्यक दिग्दर्शक, आणि दुसरे मध्यमवयीन गृहस्थ होते स्वतः सिने दिग्दर्शक अनंत माने. मी अनेक वर्षात मराठी चित्रपटाच्या बाजूला फिरकलोही नव्हतो, त्यामुळे त्या क्षेत्राबाबतचा माझा अडाणीपणा अगाध होता. अनंत माने यांचे फक्त गाजलेले दिग्दर्शक म्हणून मला नाव माहीत होते. व्ही. शांताराम हे अर्थात खूप लहानपणापासून आदरणीय असलेले नाव होते. रवींद्र मला म्हणाले, अण्णासाहेब म्हणजे व्ही. शांताराम नवीन मराठी सिनेमा काढतायत, त्यात हिरोचे काम तुम्ही करावे असे मी आणि अनंत माने यांनी त्यांना सुचवले. आम्ही तुमची नाटके पाहिली आहेत आणि आम्हाला खात्री आहे की तुम्हीच हिरोच्या कामाला योग्य आहात, पण अण्णासाहेबांनी तुमचे एकही नाटक पाहिलेले नाही, तेव्हा तुम्ही एकदा त्यांना भेटायला यावे अशी त्यांची विनंती आहे. मी म्हटले, व्ही. शांतारामांना भेटायला मला आनंदच होईल, माझा तो बहुमानच होईल, इतके ते मोठे आहेत, पण मी त्यांच्या चित्रपटात काम करणार की नाही हे मी चित्रपटाचे स्क्रिप्ट वाचल्याशिवाय ठरवू शकणार नाही. तेव्हा तुम्ही मला आधी स्क्रिप्ट आणून द्या, ते मी वाचले की मग आपण ठरवू केव्हा भेटायचे ते. रवींद्र म्हणाले, पण अण्णासाहेब कुणालाच आधी स्क्रिप्ट देत नाहीत, त्यांची तशी पद्धत नाही. मी फटकन बोलून गेलो, पण मी भूमिका आवडल्याशिवाय करत नाही, तशी माझी पद्धत नाही. रवींद्र आणि अनंत माने दोघेही एकमेकांकडे पहा मी सांगत नव्हतो अशा अर्थाने पाहत राहिले. मग माने म्हणाले, त्याचं काय आहे डॉक्टर साहेब, या सिनेमाच्या धंद्यात आम्हाला फार जपून वागावं लागतं. अहो चक्क एकमेकांच्या स्टोऱ्या चोरतात. आता तुम्ही तसं करणार नाही हे आम्हाला कळतं, पण त्यामुळे अण्णासाहेबांनी असे काही नियम केलेले आहेत आणि ते फार कडक शिस्तीचे आहेत. मी मराठी चित्रपट पाहायचा बंदच झालो होतो. मराठीच काय, हिंदी किंवा इंग्रजीही पाहत नव्हतो. पण कानावर असे होते की आता मराठी चित्रपटात काही दम राहिलेला नाही. एकटे अनंत माने काही बरे चित्रपट करत होते, पण सांगते ऐका हा चित्रपट तुफान चालल्यापासून हल्ली सगळे मराठी चित्रपट म्हणजे तमाशापटच झाले. त्यामुळे मी मराठी चित्रपटात काम करायला फारसा उत्सुक नव्हतोच. शांताराम बापूंचा या आधीचा मराठी चित्रपट इये मराठीची ये नगरी हा वसंत कानेटकरांनी लिहिलेला असून प्रभाकर पणशीकर त्यात हिरो असून सुद्धा दणकून आपटला होता, हे मला वसंतरावांनीच सांगितले होते. त्यामुळे मला त्या सापळ्यात अडकायचेच नव्हते. मी माझा हट्ट सोडत नाही असे पाहिल्यावर रवींद्र मान्यांच्या कानात काहीतरी कुजबुजले आणि मग माने म्हणाले, आम्ही स्क्रिप्ट आणण्याचा प्रयत्न करू, पण हे अण्णासाहेबांना कुठल्याही परिस्थितीत कळता कामा नये. प्रत्यक्ष भेटीत तुम्ही स्क्रिप्ट वाचले आहे असा संशय सुद्धा अण्णासाहेबांना येता कामा नये. याला मी कबूल झालो. स्क्रिप्ट वाचून आवडले तर काम करायचे, आवडले नाही तर नुसतेच अण्णासाहेबांना भेटून यायचे. चार चौघात सांगायला बरंच की.
पण संहिता वाचून आश्चर्याचा बऱ्यापैकी धक्का बसला. एकतर शंकर पाटलांचे लिखाण होते. त्यांचे बरेच लेखन, ग्रामीण कथा मी वाचले होते आणि मला ते आवडले होते. अगदी व्यंकटेश माडगुळकरां इतके नाही, पण मिरासदारांपेक्षा कितीतरी उजवे होते. दुसरी गोष्ट म्हणजे कथावस्तू उघड उघड ब्लू एंजल आणि नोरा प्रेंटिस या दोन वस्तूंचे मिश्रण करून बनवलेली होती. पण मराठी ग्रामीण बाज खास शंकर पाटील थाटाचा होता. भट्टी छानच जमली होती. माझी भूमिकाही माझ्या वयाला साजेशी होती. हिरो म्हणजे नायिके पाठोपाठ झाडाला पळत फेऱ्या मारणारा नव्हता, तर चांगला तिशी पस्तीशीचा, ब्रह्मचर्य हेच जीवन वगैरे मानणारा आदर्शवादी समाज सुधारक होता. स्त्री मोहात पडल्यामुळे हा आदर्शवादी माणूस जीवनात कसा उद्ध्वस्त होतो याचीच गोष्ट होती. शीर्षक होते पिंजरा. इतकी छान कथा, पटकथा, संवाद, शांताराम बापूंसारखा जगप्रसिद्ध दिग्दर्शक, राजकमलसारखी जगन्मान्य चित्रपट संस्था, एवढे सारे एकत्र झाल्यावर मला नकार देण्याचे काही कारणच उरले नव्हते. भीती फक्त एकच होती, शांताराम बापू दिग्दर्शक म्हणून प्रत्येक नटाला नटीला अभिनय करून दाखवीत आणि सर्वांनी त्यांच्याप्रमाणेच अभिनय केला पाहिजे, बोलले पाहिजे असा हट्ट धरत अशी त्यांच्याबद्दल वदंता होती आणि ती खरी असावी असे त्यांचे चित्रपट पाहून वाटत असे हे खरे. पण यातून काही मार्ग काढता येईल असा विचार करून मी ताबडतोब होकार कळवून टाकला. मग लगेच एक दिवस शांताराम बापूंची भेट ठरली. राजकमल स्टुडिओच्या आवारातच शांताराम बापूंचे निवासस्थान आणि कार्यालय होते, तिथेच भेट झाली. स्क्रिप्ट मी वाचल्याचा संशय सुद्धा अण्णासाहेबांना येता कामा नये याची आठवण मान्यांनी मला भेटीपूर्वी पुन्हा एकदा दिली. 5-1 मिनिटात अण्णासाहेब आलेच. मला वाटले होते बराच वेळ ताटकळत बसावे लागेल, पण तसे काहीच झाले नाही. रवींद्र आणि माने होतेच. आल्याबरोबर अण्णासाहेबांनी अगदी मनमोकळ्या गप्पा मारायला सुरुवात केली. मीही मोकळा झालो. चित्रपटाचा विषय टाळूनच बोलणे चालले होते. माझ्या नाटकांबद्दल बोलणे निघाले. नटसम्राट नाटक कुणी लिहिले आहे असे शांताराम बाबूंनी विचारल्यावर मी एकदम उडालोच. वि. वा. शिरवाडकर असे मी उत्तर दिल्यावर हे कोण शिरवाडकर असा पुढचा प्रश्न आला. आता मी काय उत्तर देणार? 1971 साली महाराष्ट्रात कलाक्षेत्राशी संबंधित माणसाला कुसुमाग्रज किंवा शिरवाडकर ही नावे माहीत नसतील हे मला अविश्वसनीय वाटले. माझी बोलतीच बंद झाली. पुढे केव्हा तरी मी ही गोष्ट मान्यांपाशी बोललो तेव्हा ते म्हणाले, अहो ती त्यांची स्टाईल आहे, आपण फक्त आपल्या जगातच मशगूल असतो, बाकीच्या जगाशी आपले काही देणे घेणे नसते असे त्यांना दाखवायचे असते. मोठ्या माणसांचे अहंकार इतके छोटे.
गप्पा मारता मारता एकदम ते म्हणाले, डॉक्टर, मी माझा सगळ्या नटांना नट्यांना अभिनय शिकवतो आणि त्यांनी माझ्यासारखाच अभिनय केला पाहिजे असा हट्ट धरतो असं माझ्याबद्दल बोललं जातं. पण मी तसं काहीही शिकवणार नाही. मी फक्त तुम्हाला तुमची तांत्रिक बाजू समजावून सांगेन. म्हणजे कॅमेरा राईट, कॅमेरा लेफ्ट म्हणजे काय, 60ची लेन्स आणि 75ची लेन्स वगैरे म्हणजे काय, कारण तुमचं हे पहिलंच पिक्चर आहे म्हणे, होय ना? पण ते अभिनय बिभिनय काय ते तुमचं तुम्ही पाहून घ्यायचं काय. हे एकदम अनपेक्षित ऐकून माझा चेहरा उजळला असावा, कारण लगेच ते पुढे म्हणाले, अहो उगीच हेच लोक मला बदनाम करतात. स्वतःला काही उमगेना झालं की मला म्हणतात तुम्ही करून दाखवा, मग मी करतो, नट्या फार करून, आणि बाहेर सांगत फिरतात अण्णासाहेब फार शिकवतात म्हणून. मी भला मोठा सुस्कारा टाकला. अर्धा पाऊण तास छान गप्पा झाल्या. पिंजराबद्दल, माझ्या भूमिकेबद्दल एक अवाक्षरही निघालं नाही. मग एकदम म्हणाले, डॉक्टर तुम्ही आमच्या पिक्चरमध्ये काम करणार, हे रवींद्र आणि माने तुम्हाला बाकी सगळं सांगतील, आणि निघून गेले. माझी एकमेव भीती नाहीशी झाली होती. रवींद्र म्हणाले, पुढच्या महिन्यात शूटिंग सुरू करायचंय, 40 दिवसात पिक्चर पुरं करतात अण्णासाहेब. म्हणजे सलग 40 दिवस नाही ना? मी जरा घाबरून विचारले. अर्थात सलग 40 दिवस, स्टार्ट टू फिनिश, अण्णासाहेबांची पद्धतच आहे ती, रवींद्र अभिमानाने म्हणाले. पण मला सलग 40 दिवस देता येणार नाहीत. माझी 3 नाटकं चालू आहेत, चांगली जोरात चालू आहेत. तिन्ही नाटकांचे निर्माते वेगवेगळे आहेत आणि काही असले तरी सलग 40 दिवस नाटक बंद ठेवणं म्हणजे ती नाटकं मारून टाकणं ठरेल, हे मला जमणार नाही. माझी डायरी पहा, 40 काय पुढच्या 60 दिवसांच्या तारखा लिहिलेल्या दिसतील. रवींद्र आणि माने माझ्याकडे बघतच राहिले. मीही निराश होऊन खाली मान घालून बाहेर पडलो. एक अत्युत्तम संधी हातची गेल्याचं दुःख होतं, पण इलाज नव्हता. मी खिन्न मनाने स्टुडिओतून बाहेर पडत होतो. तेवढ्यात रवींद्र धावत आले आणि मला थांबवून म्हणाले, मी अण्णासाहेबांशी बोललो, ते विचारतायत सलग नाही तर 40 दिवस कसे, किती मुदतीत मिळतील, पण 40 दिवस लागतीलच. माझ्या मनात आले, अण्णासाहेबांना या भूमिकेसाठी मी जामच पसंत पडलेला दिसतोय. एरवी एवढा मोठा जगप्रसिद्ध दिग्दर्शक माझ्यासारख्या नवख्या नटासाठी आपली पद्धत बदलायला तयार होणार नाही. सलग 40 दिवस देऊ शकणारे वाटेल तेवढे हिरो त्यांना मिळतील. मग ते एवढी तडजोड आपल्यासाठी करत असले तर आपणही प्रतिसाद दिला पाहिजे. मी विचार करून रवींद्रांना म्हटलं, मला निर्मात्यांना तर विचारावे लागेलच, पण मला वाटते दर महिन्याला 10 दिवस याप्रमाणे मी 4 महिन्यात 40 दिवस देऊ शकेन. मग तुम्ही इथेच उभे राहा, मी आलोच 5 मिनिटात, असं म्हणून ते धावतच परत गेले. मी रस्त्यावरच झाडाखाली उभा राहिलो. पुन्हा मनात आशा उचंबळून आली. प्रार्थना करणे वगैरे नामंजूरच होते, पण ल मार्क या फ्रेंच तत्वज्ञाचं वाक्य आठवले, you want it, you will it and you get it. काही हवे असेल तर सर्व इच्छाशक्तीपणाला लावून त्याची अभिलाषा धरा, हवे ते मिळेलच. मग मी पिंजरा चित्रपटात भूमिका करणे कसे आवश्यक आहे हे मनातल्या मनात अण्णासाहेबांना पटवत तिथे उभा राहिलो.
5-10 मिनिटात रवींद्र धावतच परत आले आणि म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन्स, अण्णासाहेब कबूल झाले. मग मिश्किलपणे डोळे मिचकावत म्हणाले, उद्या आलात तर अण्णासाहेब तुम्हाला चित्रपटाची कथा आणि तुमची भूमिका समजावून सांगतील. मी जोरजोरात हसलो आणि म्हणालो, उद्या मी दौऱ्यावर जातोय, परत आल्यावर भेटेन. शेवटपर्यंत मी अण्णासाहेबांना सांगितलेच नाही की मी स्क्रिप्ट आधीच वाचले होते आणि मला ते खूप आवडले होते. काही दिवसांनी अनंत माने माझ्याकडे आले. मी चित्रपटात काम करण्याचे मानधन किती घेणार हे ठरवण्याकरता ते आले होते. मला काहीच अनुभव नव्हता. चित्रपटात लोक लाखो रुपये कमावतात असं कानावर होते. अर्थात मराठीत हा व्यवहार खूपच कमी असतो हेही मी ऐकले होते. मी म्हटले, मला एका नाट्यप्रयोगाची नाईट 150 रुपये सध्या मिळते आणि रोज मी किमान एक तरी प्रयोग करतोच, कधी कधी 2-3 सुद्धा. आपण 40 दिवस शूटिंग करणार तेव्हा 40 प्रयोगांचे मानधन म्हणजे 6,000 रुपये तुम्ही मला द्यावेत. माने गालातल्या गालात हसले आणि माझ्या अज्ञानाची कीव करत म्हणाले, मराठी चित्रपटसृष्टीला एवढे मानधन परवडत नाही. आम्ही तुम्हाला 2,500 देऊ. खरं म्हणजे हेही जास्तच आहेत, कारण हे तुमचं पहिलंच काम आहे. पण आम्ही तुमची नाटके पाहिली आहेत म्हणून मी अण्णासाहेबांना पटवले, तुम्हाला 2,500 दिलेच पाहिजेत. ही 1971 सालची हकीकत आहे. त्यावेळी राजकमल स्टुडिओमध्ये मुख्य कॅमेरामनला महिना 300 रुपये पगार मिळत असे आणि घरून जेवणाचा डबा स्वतःबरोबर आणावा लागे. पैशाकरता अडून राहण्याची माझी वृत्तीच नाही. पिंजरातली भूमिका मला आवडली होती आणि शांताराम बापू, राजकमलचे नाव वगैरे गोष्टी लक्षात घेता मी ती फुकटसुद्धा केली असती. पण मराठी चित्रपटसृष्टीचे दारिद्र्य पाहून मन उदास झाले. पिंजरा हा माझा अगदी पहिला चित्रपट असूनही मला कॅमेरासमोर काम करताना नवखेपणामुळे भीती किंवा दडपण अजिबात जाणवले नाही. खूप चित्रपट म्हणजे इंग्रजी, हिंदी, मराठी पाहून चित्रपटात चांगला अभिनय आणि सामान्य किंवा वाईट अभिनय यातला फरक माझ्या बऱ्यापैकी ध्यानात आलेला होता. मला हे जाणवले होते की अभिनय दोन प्रकारचा असतो, चांगला आणि वाईट. मग सिनेमातला अभिनय, नाटकातला अभिनय, टीव्हीवरचा अभिनय असे वेगवेगळे प्रकार नसतात. नाटकातला अभिनय आणि सिनेमातला अभिनय यातला फरक गुणात्मक म्हणजे क्वालिटेटिव्ह नसतो, तर केवळ संख्यात्मक म्हणजे क्वांटिटेटिव्ह असतो. नाटकातला अभिनय जरा ढोबळ करावा लागतो आणि सिनेमातला तोच अभिनय सूक्ष्म करावा लागतो. नाटकातला प्रेक्षक रंगमंचापासून म्हणजे अभिनेत्यापासून खूप दूर असू शकतो, त्यामुळे त्या दूरच्या प्रेक्षकालाही परिणामकारकपणे जाणवेल इतका ठळक अभिनय करावा लागतो. नाटकाला अभिनय करणे हे जास्त अवघड असते, कारण रंगमंचाच्या अगदी जवळ बसलेल्या पहिल्या रांगेतल्या प्रेक्षकाला ओबडधोबड वाटणार नाही आणि दूर बसलेल्या शेवटच्या रांगेत बसलेल्या प्रेक्षकालाही पुरेसा परिणामकारक वाटेल असा समतोल अभिनयात साधावा लागतो.
सिनेमात कितीही सूक्ष्म अभिनय केला तरी तो पडद्यावरच्या प्रचंड चित्राद्वारे म्हणजे क्लोजअपमुळे सर्व प्रेक्षकांना जाणवू शकतो. पण त्यामुळेच चित्रपटात जर नाटकातल्या इतका ठळक अभिनय केला तर तो चित्रपटाच्या प्रेक्षकाला अतिशयोक्त आणि म्हणून खोटा अभिनय वाटतो. नाटकातही ज्यांना कृतक अभिनय करण्याची सवय असते त्यांचा अभिनय केवळ नाटकात खपून गेला तरी सिनेमात तो फारच ओबडधोबड वाटतो. आणि मला वाटते म्हणूनच मराठी चित्रपट रंगभूमीवरचे अनेक मोठे नट चित्रपटात अयशस्वी ठरले. ज्यांची नाटकात अभिनय करण्याची शैली वास्तवदर्शी आहे, ज्या शैलीत जरासुद्धा नाटकीपणा नाही, अशांचा अभिनय सिनेमातही यशस्वी व्हायला काहीही प्रत्यवाय नाही. हे सारे मला जाणवले होते. त्यामुळे सिनेमातले माझे पहिलेच काम असूनही मी अगदी सराईताप्रमाणे भूमिका करत होतो. अण्णासाहेबांची वाहवा मिळवत होतो. पिंजराचे सारे चित्रीकरण कोल्हापूर आणि त्याच्या आसपास झाले. कोल्हापूरचा एकेकाळचा प्रसिद्ध शालिनी स्टुडिओ शांताराम बापूंनी विकत घेऊन त्याचे शांतकिरण स्टुडिओ असे नामकरण केले होते. गावाबाहेर रंकाळा तलावाच्या काठी आवारात बऱ्यापैकी झाडी असलेला असा हा निवांत स्टुडिओ होता. बरेचसे शूटिंग स्टुडिओतच नेपथ्य रचना करून झाले. बाह्य चित्रीकरणासाठी आसपास बरीच नयनरम्य ठिकाणं होती. अण्णासाहेबांची कामाची पद्धती अगदी शिस्तशीर होती. दुसऱ्या दिवशी कोणत्या भागाचे चित्रीकरण व्हायचे आहे याची कल्पना आदल्या दिवशीच दिली जायची आणि त्याप्रमाणे वेळेवर शूटिंग व्हायचे. अगदी अजिबात वेळ फुकट जायचा नाही. अगदीच आवश्यक असल्याशिवाय रात्री बेरात्री शूटिंग व्हायचे नाही. अनेक वर्षांच्या अनुभवाने राजकमलचे सगळे तंत्रज्ञ, कारागीर अगदी माहितगार झालेले होते. त्यामुळे वेळ वाया जायचा नाही. हिरोईन संध्या या अण्णासाहेबांची पत्नीच असल्यामुळे त्या अण्णासाहेबांबरोबर त्यांच्या गाडीत स्टुडिओत यायच्या. अण्णासाहेबांच्या शिस्तीमुळे त्याही वेळेवरच यायच्या. स्टुडिओमधल्या मेकअपच्या खोल्या अगदीच यथातथा होत्या. त्यामुळे संध्याबाई घरूनच मेकअप आणि कपडे करून यायच्या. त्यामुळे तो वेळ खूप वाचायचा. कारण हिरोईनचा मेकअप, केशरचना आणि कपडे करणे हे एक अतिचेंगट वेळखाऊ प्रकरण असते. बाकीचे आम्ही इतर लोक म्हणजे कलाकार शूटिंगच्या वेळेआधी तास दोन तास येऊन मेकअप, कपडे करून वेळेत तयार होऊन बसायचो. अण्णासाहेब आले की शूटिंग सुरू. एक दिवस सकाळी स्टुडिओत आलो तर खूपच धांदल दिसली. आधीच आलेले सगळे तंत्रज्ञ, कारागीर घोळक्यांनी स्टुडिओ बाहेरच्या अंगणात उभे राहून गंभीर चेहरे करून आपसात काहीतरी कुजबुजत होते. चौकशी केल्यावर कळले की आदल्या रात्री स्टुडिओ चोरी झाली होती. कपडेपट फोडून कुणीतरी आतले सगळे शूटिंगचे कपडे आणि शूटिंगसाठी लागणारे नेपथ्याचे सारे सामान पळवून नेले होते. अण्णासाहेबांना पन्हाळ्याला निरोप गेला होता. पोलिसात खबर दिलेली होती. सगळे विलक्षण चिंताक्रांत होते. आता शूटिंगचे काय होणार? सगळे कपडे पुन्हा शिवून घ्यायचे, सगळे प्रयत्नपूर्वक गोळा केलेले सामान पुन्हा गोळा करायचे म्हणजे 3-4 दिवस तरी लागणार. 10 दिवसातले 4 दिवस वाया गेले तर ते पुढे केव्हा तरी काढावे लागणार. मुख्य चिंता मलाच होती, कारण शूटिंगचे 10 दिवस सोडले तर इतर प्रत्येक दिवशी माझे नाटकाचे प्रयोग लागलेले होते.
बाकीच्यांना चिंता होती ती अशी की एवढ्या सगळ्या कपड्यांचा आणि सामानाचा खर्च कुणाच्या डोक्यावर बसणार, कारण अण्णासाहेब पैशाच्या बाबतीत फारच हात राखून खर्च करणारे अशी त्यांची ख्याती होती. माने, रवींद्र हे तर भेदरलेले दिसत होते. रात्रपाळीचा पहारेकरी थरथर कापत होता. तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा सायरन वाजला. पोलीस अधिकारी जीपमधून उड्या टाकून उतरले. माने, रवींद्र लगबगीने त्यांना सामोरे गेले आणि हलक्या आवाजात गंभीरपणे सर्वांची कुजबूज सुरू झाली. अण्णासाहेब आल्याशिवाय पुढे काय करायचे हे ठरणार नव्हते. 9 वाजण्याच्या सुमाराला अण्णासाहेब त्यांच्या गाडीतून खाली उतरले. नेहमीप्रमाणेच पांढरे स्वच्छ शर्ट पॅन्ट, कमरेला काळा पट्टा, डोक्यावर पांढरी सफेद टोपी, कलप केलेले टोपी बाहेरचे काळेभोर केस व्यवस्थित चापून चोपून बसवलेले, घाईघाईत उठून धावपळ करत असल्याचे कसलेही चिन्ह नाही. चेहरा नेहमीप्रमाणे शांत, गंभीर, निर्विकार. राजकमलचा कपडेपट सांभाळणारे मोघे तातडीने अण्णासाहेबांना सामोरे गेले. त्यांचा काहीच दोष नव्हता, कारण ते रात्री आपल्या घरीच जात असत, स्टुडिओत झोपत नसत. अण्णासाहेब मोघ्यांचे म्हणणे ऐकतात तेवढ्यात पोलीस, माने, रवींद्र सारेच त्यांना सामोरे गेले आणि सगळे मिळून लगबगीने कपडेपटाच्या खोलीकडे गेले. दाराचे तुटलेले कुलूप घेऊन आत आले. सुमारे 15 एक मिनिटात अण्णासाहेब, माने आणि रवींद्र बाहेर आले. पोलीस आतच राहिले. गेलेल्या सामानाची, कपड्यांची यादी ते करत असावेत. मी शेजारीच उभा होतो. मला पाहून अण्णासाहेब एकदम हसून म्हणाले, डॉक्टर तुम्ही फार काम करता ना, आज तुम्हाला सुट्टी, विश्रांती घ्या. आणि रवींद्रकडे पाहून ते त्याला म्हणाले, टेलरला लगेच बोलवून घ्या, आज कुणाकुणाचे सीन्स आपण घेणार होतो, त्यांचे कपडे आज रात्रीपर्यंत पाहिजेत, बाकीचे 2 दिवसात द्या म्हणालो. आजचे सीन्स उद्या घेऊ आणि रोज थोडं थोडं जास्त काम करून आजची सुट्टी भरून काढू. डॉक्टरांना 10व्या दिवसानंतर सोडायलाच पाहिजे. आणि आले तसे निर्विकारपणे गाडीत बसून पन्हाळ्याला निघून गेले. माझे मन एकदम या माणसाविषयीच्या आदराने भरून आले. स्थितप्रज्ञ शांताराम बापू म्हणजे एकेकाळी धर्मात्मा, कुंकू, माणूस, शेजारी असल्या चित्रपटांमुळे खूप आदरणीय असलेले, पण पुढे हळूहळू आदर नाहीसा होत गेलेले नाव. विशेषतः प्रभात सोडून गेल्यावर एखादा डॉक्टर कोटणीस किंवा दो आखे बारा हात असे अपवादात्मक चित्रपट सोडले तर बाकी निराशाच करणारी सगळी कारकीर्द. खूप गाजावाजा करून काढलेल्या झनक झनक पायल बाजे पाहिल्यावर मी म्हटले होते, या चित्रपटात शांताराम नाहीच, फक्त 2 कृष्ण आहेत, एक गोपीकृष्ण आणि दुसरा कॅमेरामन जी बाळकृष्ण. यापैकी शांताराम हे कंसात शांता आहे आणि राम बाहेर लिहिलंय, म्हणजे या चित्रपटात राम नाहीच असं त्यांना म्हणायचं. बाकी चित्रपटात काही दम नाही.
एकेकाळी प्रतिभावंत असा कलाकार असलेला हा शून्यातून चित्रपती झालेला माणूस आता केवळ तंत्रावरच्या असामान्य पकडीच्या जोरावर सामान्य चित्रपट काढत राहिलेला आहे आणि प्रेक्षकांच्या अभिरुचीला चुचकारत असल्यामुळे माफक यश मिळवत राहिलेला आहे. पिंजराच्या निमित्ताने शांताराम बापूंच्या सहवासात बराच काळ गेला. त्यातही त्यांच्यातला संवेदनक्षम कलाकार संपला असल्याचीच दुःखद जाणीव झाली. पण एक ताठ जिद्दी व्यक्तिमत्व, राजकमल सारख्या चित्रपट संस्थेचा प्रभावी नेता आणि उतार वयातही अत्यंत कार्यक्षम असलेला दिग्दर्शक या नात्याने त्यांच्या शिस्तबद्ध कार्यपद्धतीत सहभागी व्हायला आनंदच वाटला. अशी ही पिंजरा या चित्रपटाची थोडीशी गोष्ट. यापुढे या चित्रपटाने काय इतिहास घडवला हे आपण सगळे जाणतो. लमाण श्रीराम लागू हे पुस्तक वाचलं नसल्यास जरूर वाचा. पुन्हा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.